wari अन नमाजाची तुलना करत abuazmi बरळले. वारीची तुलना namaz पठणाशी करत अबू आझमींची जीभ घसरली. सध्या रामकृष्ण हरीच्या गजराने संपूर्ण Maharashtra मंत्रमुग्ध होताना आपण पाहत आहोत. तसेच माऊलींची पालखी पुण्याच्या दिशेने पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. एकीकडे सगळीकडे भक्तिमय असे वातावरण असतानाच दुसरीकडे समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमींनी वारीची तुलना namaz पठणाशी करत वाद निर्माण केलाय. तर झालं असं की abuazmi Solapur दौऱ्यावर असताना त्यांनी wari आणि namaz पठणावर भाष्य केलं. आजपर्यंत रस्त्यावर सण साजरे केले जातात याची तक्रार कोणत्याही मुसलमान बांधवांनी केली नाही, पण namaz पठणाचा विषय आला की युपीचे मुख्यमंत्री म्हणतात बाहेर namaz पठण केलं तर पासपोर्ट आणि ड्रायव्हिंग परवाना रद्द करू. तसेच आज सोलापूरला येताना मला सांगितलं पालखी येते लवकर या, नाहीतर रस्ता जाम होईल. वारीमुळे रस्ता जाम होतो तर त्याला कधी आम्ही मनाई केली नाही, पण जाणून बुजून namaz पठणासाठी जमीन दिली जात नाही अशी खंत आझमींनी बोलून दाखवली. एकंदरीत या सर्व प्रकरणावरून आझमींचं डोकं ठिकाणावर आहे का हे म्हणणं सध्या वावगं ठरणार नाही, कारण आधी त्यांनी औरंगजेबाचे गोडवे गायले तर आता वारीवरून ते पुन्हा एकदा बरळले आहेत. या सगळ्यांवर तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.